महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यातील प्रसिद्ध भंगार व्यावसायिकाचं अपहरण करून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लक्ष्मण शिंदे असं हत्या झालेल्या व्यावसायिकाचं नाव आहे. बिहारमधील पाटणामध्ये भंगार व्यवहाराच्या आमिषानं त्यांना बोलवण्यात आलं होतं. या प्रकरणी पाटणा पोलिसांनी तिघांना अटक केली असून पंधरा जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अकरा एप्रिल रोजी रात्री लक्ष्मण शिंदे पाटणा विमानतळावर पोहोचले होते. त्यावेळी त्यांचे पत्नीशी शेवटचं बोलणं झालं, ज्यामध्ये त्यांनी शिवराज सागी नावाच्या व्यक्तीनं पाठवलेली कार त्यांना झारखंडकडे घेऊन चालली असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर शिंदे यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नव्हता. तेरा एप्रिल रोजी शिंदे यांचे मेहुणे विशाल लवाजी लोखंडे यांनी पाटणा विमानतळ पोलीस ठाण्यात ते बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. दरम्यान बारा एप्रिल रोजी जहानाबाद जिल्ह्यातील घोसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक अज्ञात मृतदेह आढळून आला होता. पोलिसांनी चौकशी केली असता मृतदेहावर मारहाणीच्या स्पष्ट खुणा आढळून आल्या. कुटुंबियांनी हा मृतदेह लक्ष्मण शिंदे यांचाच असल्याची ओळख पटवली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.